गुड मॉर्निंग, राम राम, नमस्कार मंडळी, कसे आहात? अर्थात मजेतच असणार ना. चला, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. आज ऑफिसला जाण्याची घाई आणि हे पहा, चिकू चेरी तर अजून झोपलेलेच आहे. यांचं बरं आहे ना, शाळेत जायचं टेन्शन ना ऑफिसला जायची घाई, नुसतं पडून राहायचं, काही टेन्शन नाही आहे यांना. ती बच्ची चेरी कशी पाहतीये. उठला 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 चिरूबाळ उठला. चिरू हाय कर, से हाय, से हाय चिरू. झोपायचं अजून तुला? चला, चिकू चेरीची आंघोळ झालेली आहे, आता ते नाश्ता करतायत. हा नाश्ता कसा चालतो आमचा बघा. आणि चिकूला नाश्त्यासाठी सेपरेट ताट नाही दिलं, त्याच्यामुळे तो रुसलाय. तो आईला ताट मागतोय. आता नाश्ता करून झालाय आणि यांची मस्ती लगेच चालू झाली. चिकू चेरीला टेंट हाऊस करून खेळायला खूप आवडतं. दिदू काय आलं? दूध आलं का? दूध आलं दिदू? ओ, इथे चेरी ॲपलची वाट पाहतीये. चेरीची आई ॲपल आणायला गेलेली आहे. हो, दूध आलं ना? दूध आलं. तू घेतीये का दूध चेरी? अरे सर्वज्ञा, तू दूध घेतीयस? हा असं दरवाजा उघडून तू दूध घेतीयस? चेरी दूध घ्यायला चाललीये आणि हा मार्तंड चिकू, चिकू इथे खेळतोय टेंट हाऊसमध्ये, टेंट हाऊस करून.
मार्तंड, ए मार्तंड, कुठे आहे दादू? दादू गाव गेला का? गाव गेलाय का? बघ बरं, बघ बघ, आहे का दादू? आहा, आहे. अय दादू सापडला दादू. वा वा वा.
ॲपल.
आणि आता चिकू चेरीच्या आईने ॲपल आणलेले आहेत दोघांना.
ॲपल. खाली बसा, खाली बसा, चला चटईवर बसा, खाली खाली बसा पटकन. जा मार्तंड, खाली बस. दोघांनी पण शेअर करायचा, ठीक आहे ना?
खाली बसा, खाली बसा,
गुडिया ठीक आहे ना? ठीक आहे. आता काय बोलणार नाही, खायचंय. चल बस मार्तंड खाली.
खाली बस. Sit down, sit down.
खा, शेअर करायचं. हा हा खा.
हे बघा बहीण भावाचं प्रेम.
आणि 2 मिनिटात भांडण परत. <laughs> काय बस खाली, खाली बस.
पहा चिकू चेरीची झाली झोप, आता उठलेत ते. हे पहा गुंडूल, हे चिकू जुजूमध्ये मस्त झोपतोय, हसतोय कसा. काय अ हात हात तुझा हात जाईल, हातात देऊ तुझ्या, हातात द्यायचं. तुला काढायचा व्हिडिओ, तुला पाहिजे होय. आणि इकडे चेरी, इकडे चेरी बसलेली आहे. चेरी आधीच उठलेली आहे आणि चेरीचं काम चालू आहे इकडे खाण्याचं. Say hi Cherry, hi hi. हा गुडिया,
नको घे. काय झालं? काय झालं डोळ्याला? काय झालं?
काय केलं दादू? काय चिटकवलं तू डोळ्याला? झालं नीट. वा वा, अरे बल्ले बल्ले दादू, बल्ले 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 बल्ले, बल्ला बल्ला कर तुझं, तुझ्या भाषेत बल्ला बल्ला कर, बल्ला बल्ला चल.
डोळ्याला काय झालं तुझ्या? तुझं हेड कुठे? हेड, हेड कुठे तुझं हेड?
इथं डोळ्याला झालंय माझ्या काय, तू हेड विचार.
ते सगळं सांगत होतं.
ओ आचो ललू लुकल ना दादू, ललू लुकल ना. डोळ्याला झालं तो बघितलं नाही कोणी. हा श तू रडतो कसा?
मला तुझं हेड कुठे सांग. आणि तुझं इयर कुठे आहेत? इयर, तुझे इयर कुठे आहेत? इयर आईच आहेत ते बाबू. आईला काय झालं तुझं? काय झालं? सारखं सांगा तू झालंय तर.
दादू काय करायचं आता आपल्याला? काय करायचंय? कशाला कशाला बाहेर जायचंय? कशाला पण? अरे काय करायचं बाहेर जाऊन?
तुला गाव जायचं का? गाव जायचं का? गाव
तू माकडे जायचं का? मा मा कुठे? हा मा काका
मा गाव गेली.
कुठं गेला काका? मागाव गेलो. आणि काका आणि दादा? आपल्या दादाला सांग दादा कुठे गेला म्हणून. सांग दादा कुठे गेला? दादा कुठे गेला? Round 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 round. अरे राऊंड राऊंड खेळतोयस ना तू?
हो हो.
कोण आहे तिकडे दादू? दादा आहे. आणि स्वयंपाक करायला कोण गेलत? कोण गेलत स्वयंपाक करायला?
पीठ कोणी सांडून ठेवलं?
पीठ कुणी सांडलं सगळं? चप्पाचं पीठ कुणी सांडलं सगळं? चप्पा कोण करत होतं? कोण गेलत दादू?
दादू तुझे हँड कुठे? हँड आईला दाखव, आईला.
अरे
आणि नोज कुठे? Nose, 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 nose. हा, आणि आईज कुठे? Eyes, eyes. आणि हेड कुठे? Head, head, head.
काय झालं? हेड कुठे आहे? टंग कुठे आहे तुझी? टंग टंग टंग. इयर कुठे आहे? इयर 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 कुठे? इयर.
हेअर नाही रे, इयर इयर.
<laughs> लेग्स कुठे तुझे? लेग्स काय दाखवून काय नाही. लेग्स कुठे तुझे? लेग्स. अरे ठीक आहे ना, आता बाद झालं, ओके झालं आता ते ओके. स्टमक कुठे आहे? स्टमक. आणि लेग्स कुठे तुझे? लेग्स. <laughs>
<laughs> अय्यो अय्यो आणि
आणि फिंगर्स कुठे आहे? फिंगर्स फिंगर्स कुठे आहेत?
कुठे आहे? हा. काय काय दिदू, काय करतोय तू? गुडिया काय करतेस तू?
तुझे पैंजण कुठे आहेत? पैंजण पैंजण दीदीला देतो का तुझे पैंजण? देतो देतो का?
दादाच आहे.
देतो का तू? दे पैंजण दे. दीदीला दे ना, दीदीला देतो का? ना का दे दीदीला आपल्या. मग चेन दे तुझी चेन. हा चेन दे. देतो का? देतो का दीदीला? देतो का? देतो का? देतो दीदीला? देतो का पैंजण? देतो. काय काय देतो? नाही देणार. आहे म्हणते माझ्याकडे आहे.
ती म्हणते माझ्याकडे आहे.
गुड झाले ना तू. डान्स कर तू, डान्स.
बल्ले बल्ले कर, बल्ले बल्ले.
डान्स कसा करायचा मारतान? डान्स कसा करायचा?
आहे बल्ले बल्ले, वा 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 वा.
फ्लँकीज दे चल. तिकडे कोण देतं फ्लँकीज दादू?
इकडे इकडे बाबाकड, दादू बाबाला. हा दे बाबाला इकडं.
मी सांगणार. राऊंड राऊंड कर. काय ग?
हाय हाय. तुला आहे का चेन? तुला चेन आहे तुझ?
राऊंड राऊंड कर ना दादू, राऊंड राऊंड.
दादूला म्हणा बस.
बस दादू.
दीदी दादूला म्हण ना बस. गुडिया दादू बस गाडीवर.
दादू बस जा, बस माग, दीदीच्या माग बस. काय झालं? काय झालं दादाला? बस ना दादा माग तिथं. अय्यो, कोण उठ, कोण उठ?
अट अट उठ. तुझ्या तुझ्या गाडीवर जाऊन बस जा.
ए नो. उडिया इकडे बघ दिदो.
चांद मामा कुठे आहे? चांद मामा, चांद मामा तिकडे.
चिकू चेरीनी आता खवा खाल्लाय, आता त्यांची झोपण्याची तयारी चालू आहे आणि ते चांदमामा पाहून खेळतायत. वरती आकाशात चांदमामा आहे, तुम्हाला दिसला असेल, मी झूम करून दाखवतो.
आवाज येते का? गुडियाला जुजू करायचा आहे, जुजू करायचं. चांद मामा किती वेळ पाहणार? किती वेळ पाहणार चांद मामा?
चला इकडे इकडे बघा, गुड नाईट म्हणा, बाबाकडे बघा,
Bye bye, good night सगळ्यांना.
बाय बाय करा, बाय बाय करा, गुड नाईट करा.
गुड नाईट कर, बाय बाय कर.
चिकू बाय बाय, दिदू बाय कर, बाय बाय
मोड नाहीये.
बाय. काय झालं बच्चा? आईने खिडकी लावली, चांद मामा नाही दिसत. हा बस झालं तर चांद मामा पण जुजू करणार आहे, आपण पण जुजू करायचं दिदू.
तुला कोणतं गाणं म्हणायचंय सांग.
हा दिदू, आता कोणतं गाणं म्हणू? चांद मामाचंच म्हणू. आणि जॉनी जॉनीचं
चांद मामाचं बोलायचं,
अय कोणतं म्हणायचं? कोणतं गाणं म्हणायचं दिदू? हा सर.
जुजू करायचा.